नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात भाग्यवान राशी. दिनांक दहा मे पासून पुढील तेहतीस वर्ष खूप जोरात असेल यांचे नसीब. मित्रांनो, मानवी जीवन जगत असताना मनुष्याला जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रसंगाचा सामना करावा लागतो. मानवी जीवनामध्ये काळ कधीही सारखा नसतो. परिस्थिती नेहमी बदलत असते. बदलत्या ग्रह नक्षत्राची स्थिती मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक चित्र विचित्र असे प्रसंग निर्माण करत असते. ग्रहांची बदलती स्थिती कधी शुभ तर कधी अशुभ असते. ग्रहांच्या स्थितीचा कधी शुभ तर कधी अशुभ प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. पण सामान्यतः जीवन जगत असताना अचानक कधी कधी अशी काही शुभ आणि सकारात्मक स्थिती निर्माण होते. ब्रह्मांडामध्ये अशा काही सकारात्मक घडामोडी घडून येतात की विशिष्ट राशीच्या जातकांसाठी तो काळ व्यक्तीच्या जीवनातील प्रचंड अशा प्रगतीचा काळ बनत असतो. दिनांक दहा मे पासून पुढे येणारा काळ या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे. अतिशय भाग्यशाली ठरणार आहेत या राशींचे जातक. दहा मे पासून पुढे येणारा काळ यांच्या जीवनातील उज्ज्वल असा काळ ठरणार आहे. हा काळ यांच्या जीवनाला नवी दिशा देणारा काळ ठरणार असून या कालावधीमध्ये यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि प्रसन्नतेची भरभराट येणार आहे. दहा मे पासून पुढे यांचा भाग्योदय घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. मित्रांनो, कारण दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा होणार आहे. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावेळी येणारी अक्षय तृतीया अतिशय महत्त्वपूर्ण मानली जात आहे, कारण यावेळी अक्षय तृतीयेच्या दिवशी अतिशय अद्भुत असे योग बनत आहेत. त्यामुळे या योगाचा अतिशय सकारात्मक प्रभाव या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे. मित्रांनो, अक्षय तृतीया हा दिवस माता लक्ष्मीची भक्ती आराधना करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. असे म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्ती आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. यावेळी शंभर वर्षानंतर अक्षय तृतीयेला गजकेसरी योग बनत आहे. त्यामुळे हा योग या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. त्याबरोबरच अनेक इतरही योग या दिवशी बनत आहेत. वैशाख शुक्ल पक्ष रोहिणी नक्षत्र दिनांक दहा मे रोज शुक्रवारी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. आणि विशेष म्हणजे या दिवशीच परशुराम जयंती आणि बसवेश्वर जयंती सुद्धा साजरी होणार आहे. संपूर्ण दिवसभर रोहिणी नक्षत्र राहणार आहे आणि त्याबरोबर रोहिणी नक्षत्राबरोबरच गजकेसरी योग देखील बनत आहे. हा योग या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ ठरणार आहे. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेचा हा अक्षय तृतीया स्वतःच हा स्वयंसिद्ध मुहूर्त मानला जातो. असे बोलले जाते की या दिवशी माता गंगेचे अवतरण झाले होते. याच दिवशी माता गंगा धर्तीवर अवतरित झाली होती. त्यामुळे या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी करणे किंवा दानधर्म करणे अतिशय शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी केलेले दान हे अक्षय फलदायी मानले जाते. यावेळी अक्षय तृतीयेच्या दिवशी चंद्रमा आणि बृहस्पती यांची युती होत आहे. त्यामुळे गजकेसरी योगाची निर्मिती होत आहे आणि त्याबरोबरच शश नामक उत्तम असा योग देखील या दिवशी बनत आहे. मालव्य योग, धनयोग आणि रवी योग सुद्धा या स्थितीवर बनत असून पंच महाशिवयोग बनत असून या योगावर अक्षय तृतीयेचा शुभ पर्व साजरा होणार आहे आणि या सकारात्मक शुभ योगाचा अतिशय सकारात्मक प्रभाव या काही खास राशींच्या जातकांसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे. मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदीसाठी शुभ मुहूर्त सकाळी साडेपाच पासून ते दुपारी दहा वाजेपर्यंत असेल, तर दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते दोन वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटापासून ते सात वाजेपर्यंत आणि रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत खरेदीसाठी शुभ मुहूर्त असेल. अक्षय तृतीयेपासून पुढे येणारा काळ या काही खास राशींसाठी, या भाग्यवान राशींसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी अक्षय तृतीयेचा शुभ पर्व अतिशय लाभकारी ठरणार असून येणारे दिवस आपला भाग्योदय घडून आणणारे दिवस ठरणार आहेत. येणारा कालावधी जीवनाला नवी दिशा देणारा कालावधी ठरणार आहे. अक्षय तृतीयेपासून पुढे जीवनामध्ये शुभ आणि सकारात्मक घडामोडी घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. हा काळ प्रचंड अशा प्रगतीचा काळ ठरणार असून आर्थिकदृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या जीवनावर बरसणार आहे. भगवान विष्णूची कृपा असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन फुलून येणार आहे. आता इथून पुढे प्रचंड प्रगतीला वेग येईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश आपण संपादन करणार आहात. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार असून येणारे अनेक वर्ष आनंदात आपण घालवणार आहात. अक्षय तृतीयेपासून पुढे येणारा काळ जीवनात पदप्रतिष्ठा, मान सन्मान मिळवून देणारा काळ ठरणार आहे. धनसंपत्ती सुद्धा प्रचंड प्रमाणात आपल्याला लाभणार आहे. जीवनामध्ये चालू असणारी आर्थिक परेशानी आता समाप्त होणार असून भाग्योदयाची सुरुवात इथून पुढे होणार आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ प्रचंड अशा प्रगतीचा काळ असेल. आपले स्वप्न, संकल्प या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहेत. त्यामुळे या कालावधीचा चांगला लाभ प्राप्त करून घेणे वृषभ राशीच्या जातकांसाठी अतिशय लाभकारी असेल. यानंतर असेल कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी अतिशय सुंदर अशा काळाची सुरुवात होणार असून इथून पुढे नव्या प्रगतीला सुरुवात होईल. इथून पुढे आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम बनणार आहात. मागील काळात झालेले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळात भरून निघेल. कौटुंबिक जीवनात आनंद प्राप्त होईल. नाते संबंधामध्ये आलेला दुरावा मिटेल. मित्रांची चांगली साथ आपल्याला या कालावधीमध्ये प्राप्त होणार असून नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ आपल्यासाठी अनुकूल आहे. या कालावधीमध्ये केलेला सुरू केलेला व्यवसाय पुढे चालून आपल्याला मोठा लाभ देऊ शकतो, प्रचंड लाभ देऊ शकतो. त्याबरोबरच जे लोक कर्क राशीचे लोक जे नोकरीसाठी परेशान आहेत अशा लोकांना लवकरच मनासारखी नोकरी मिळण्याचे सुद्धा योग बनत आहेत. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ प्रचंड लाभकारी काळ ठरणार असून कन्या राशीसाठी शुभ काळाची सुरुवात होणार आहे. मान सन्मान, पदप्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. राजकीय क्षेत्रातून आनंदाची बातमी कानावर येईल. त्याबरोबरच नोकरीविषयक आनंदाची बातमी आपल्या कानावर येणार आहे.
या कालावधीमध्ये सरकारी कामे व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. उद्योग व्यापारातून आर्थिक आवक, नफ्यामध्ये वाढ होणार आहे. नवा व्यवसाय उभा करण्यासाठी हा काळ अनुकूल असेल. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ काळाची सुरुवात होणार आहे. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीसाठी हा काळ प्रचंड अशा प्रगतीचा काळ असेल. अक्षय तृतीयेपासून आपला भाग्योदय घडून येईल. जीवनामध्ये आत्तापर्यंत भोगत असलेले दुःख आता समाप्त होणार आहेत. सुखाचा काळ आपल्या जीवनामध्ये येणार असून आनंद, प्रसन्नता, मानसन्मान, पदप्रतिष्ठा लाभणार आहे. कौटुंबिक जीवनात प्रसन्नता निर्माण होईल. या कालावधीमध्ये संततीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंदाची भरभराट होणार आहे. अविवाहित जातकांचे विवाह जुळून येतील, त्यामुळे मन समाधानी असेल. आर्थिक स्थिती बदलण्यामुळे मन आनंदित आणि प्रफुल्ल असेल. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन लवकरच आपल्याला उपलब्ध होणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येणारा, भरभराट घेऊन येणारा काळ अक्षय तृतीयेपासून सुरू होणार आहे. इथून पुढे नव्या कामांना गती मिळेल. नव्या कामातून चांगली आर्थिक प्राप्ती आपल्याला होणार आहे. त्याबरोबरच नोकरीच्या दृष्टीने सुद्धा काळ शुभ ठरणार असून विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ विशेष लाभकारी ठरणार आहे. वृश्चिक राशीसाठी इथून पुढे सुखाचे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. पदप्रतिष्ठेची प्राप्ती आपल्याला होणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून येणार असून आलेल्या संधीपासून लाभ प्राप्त करून घेणे मात्र आपल्यासाठी आवश्यक असेल. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीसाठी हा काळ आनंदाचा असेल. धनुराशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट होणार आहे. इथून पुढे प्रचंड प्रगतीला वेग येईल. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनणार आहात. आता इथून पुढे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल, नाव, लौकिक, पदप्रतिष्ठा आणि मान सन्मान आपण प्राप्त करणार आहात. इथून पुढे भाग्योदय घडून यायला सुरुवात होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनधान्य आणि सुख समृद्धीने जीवन संपन्न बनणार आहे. नोकरीसाठी काळ शुभ असेल. लघु उद्योग सुरू करण्यासाठी हा काळ विशेष अनुकूल ठरणार आहे. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येणारा काळ लवकरच आपल्या जीवनामध्ये येणार आहे. इथून पुढे मोठे सुख आपल्याला प्राप्त होणार आहे. आर्थिक सुख देखील प्राप्त होणार असून भौतिक सुख समृद्धीच्या साधनांची प्राप्ती होणार आहे. प्रेम जीवनासाठी काळ अनुकूल असेल. त्याबरोबरच मित्रपरिवार, सहकारी आपली या कालावधीमध्ये मदत करतील. अनेक दिवसापासून चालू असणाऱ्या आर्थिक समस्या येणाऱ्या कालावधीमध्ये समाप्त होणार आहेत. इथून पुढे माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्ती आपल्याला होणार आहे. आता इथून पुढे प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल आपण पुढे टाकणार आहात. आपल्या जीवनातील दुःखाचा काळ आता पूर्णपणे समाप्त होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.